नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरातील वातावरण सध्या एका गोष्टीमुळे चांगलंच बिघडलं आहे. निक्की आणि आर्यामध्ये झालेल्या राड्यामुळे बिग बॉसने तीव्र शब्दात संताप व्यक्त केलाय. त्याचप्रमाणे आर्याला चांगलंच झापलं. कॅप्टन्सी टास्कमध्ये आर्याने निक्कीवर हात उचललेला आणि बिग बॉसच्या घरातले मूलभूत नियमांचं उल्लंघन झालं. दरम्यान एकीकडे निक्कीवर हात उचलल्यामुळे आर्याला बिग बॉसने शिक्षा दिली आहे, तर दुसरीकडे नेटकऱ्यांचा आर्याला पाठिंबा मिळताना दिसत आहे. बिग बॉस प्रेमी आर्याच्या पाठीशी उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. आर्याने नियम मोडल्यामुळे तिला शिक्षा होणार असेल तर अरबाजनेही नियम मोडलाय, त्यालाही शिक्षा व्हायला हवी असं नेटकरी म्हणत आहेत. अरबाजनेही अभिजितला धक्काबुक्की केली आणि जान्हवीचा हात पिरगळला. नेमकं काय घडलं? बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सीचा टास्क रंगला होता. त्यामध्ये घरातल्यांना मोती ताब्यात घेऊन एका सदस्याला कॅप्टन्सीच्या शर्यतीमधून बाद करायचं होतं. त्यावेळी बाथरूममध्ये निक्की आणि आर्याचा वाद सुरू असताना निक्कीने आर्याला धक्का दिला. त्यावर राग अनावर होऊन आर्याने निक्कीच्या कानशिलात लावली. दरम्यान आर्याने निक्कीच्या थोबाडीत लावल्यानंतर बिग बॉसने आर्याच्या हिंसेचे समर्थन केले नाही. तसेच तिला जेलमध्ये जाण्याची शिक्षा केली आणि या गोष्टीचा निर्णय भाऊच्या धक्क्यावर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता या राड्यावर रितेश भाऊ काय निर्णय घेणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. बिग बॉसने या घटनेवर भाष्य करताना म्हटलं की निक्की आणि आर्यामध्ये झालेला वाद बिग बॉसने पाहिला. यामध्ये बिग बॉसला असं कळलं आहे की निक्की आक्रमक होऊन आर्याला धक्का दिला, पण आर्याने निक्कीच्या कानाखाली मारून हेतुपूर्वक हिंसा केली आहे. आर्याचे हे कृत्य करून बिग बॉसच्या प्रमुख नियमांचं उल्लंघन केलं. हे बिग बॉस कधीही खपवून घेणार नाही. या घटनेचा अंतिम निर्णय भाऊंच्या धक्क्यावर घेतला जाईल. तोपर्यंत आर्या जेलमध्ये राहतील.